देशाचे राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांचा फोटो लावण्यासंदर्भामध्ये 30 सप्टेंबर 2022चे परिपत्रक पुणे महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये 18/9/2025 रोजी मी पत्रव्यवहार केल्यानंतर सुद्धा हे पुणे महानगरपालिका शाळा, कॉलेज, शासकीय, निमशासकीय कार्यालयामध्ये कोणत्याही प्रकारचे फोटो लावलेले दिसत नाही. मी स्वतः पाहिल्यानंतर कोणत्याही कार्यालयामध्ये फोटो लावलेले नाही. त्या संदर्भामध्ये विद्यमान राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांचे रंगीत छायाचित्र लावण्यात यावे ही पुणे महानगरपालिकेला विनंती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.